गरीब शेतकऱ्याची काय दिवाळी आणि काय दसरा हो सांगा होय. त्यांचे सगळे सण रानामध्ये जाते. खरे का खोटे भावना बहिणी? अशा काही गोष्टीत गरीबाला पण हौस मौस राहते, पण आता काय करणार, काम केल्याशिवाय तर पर्याय नाही होय. आणि आभाळ येईन, पाऊस पडन, म्हणून आज दिवाळीच्या दिवशी पण हे बिचारे लोक कापूस येचायला समजा हे लावले. बाया नाही भेटाना तर घरच्या घरी लेकरं बाळं सगळे. हे बघा, हे का. आणि 10 रुपये किलोनी कापूस आहे. मी पण याचायले, हे बघा, दिसला का? हे का, 10 रुपये किलोनी कापूस आहे भावांनो बहिणींनो. तर मग म्हणलं चला मी पण येते, मग आले. असा कापूस याचा लागतोय बघा, दिसला का? हे का. मग चला एक व्हिडिओ घ्यावात. असा कापूस यायचा असा समजा. <laughs> असं काय तुम्ही म्हणता संगीताई तुम्ही असा कापूस याचा राहतो व्हिडिओ काढला, तुमचा कापूस कधी येत नव्हता असं बोलताना तुम्ही. तर काय नाही, मी म्हणलं थोडा व्हिडिओ घ्यावा तो तुमचं म्हणजे दाखवायला. बाकी काय मी पटापट येचणारच नंतर बाद, म्हणजे जेवढं होतं तेवढं करते, बाकीचं मग जास्त नाही होतं आहे, ओव्हरटेक झालं मग बसते जाऊन बरं का. जेवढं होतं आहे तेवढं आपलं आपण आपलं करायचं. खरे खोटे भावना बहिण तुम्ही सांगा. आता त्यांची बरोबरी तर मी करू शकत नाही, कारण ते शेतकरी आहेत आणि त्यांना स्पीड आहे कामाला, पहिल्यापासून ते काम त्यांनी काम केलं असतंय. आणि आपण कसं कधी काम नाही केलं. हां, असं असं नाही मी काम नाही केलं, मी जाते कामाला, जेवढं होईन तेवढं करते. खुरपणं टुरपणं जे काय होईना, पण मग बाया पुढं जातात, मी मागं राहते. आणि त्याच्यामुळं आहे ना <laughs> बाया मला कामाला घेत नाही सोबत. खरी गोष्ट सांगायला भावनं बहिणं, त्याच्यामुळं आहे ना बायका मला कामाला येऊ देत नाहीत बरं का सोबत. म्हणतात की हिला काम नाही होत आहे, पण मग मी तरी काय करणार, मला जेवढं होतं मी तेवढं करते की. होय, जास्त जोराजोरात नाही बोलणार. तुम्ही मला सांगितलं एवढं हळूहळू का बोला, हळूहळू बोलायला नाही. आणि बघा मी किती मागे आहे का, उरकत नाही हे काम. ते मोसंब्या तोडायचं, मोसंब्या तोडायचं, अजून सीताफळ तोडायचं, हे काम उरकत आहे बरं का. पण हे कापूस येतायचं मला नाही उरकत आहे काम. जे खरी गोष्ट सांगायला लागली भावना बहीण, नाही उरकत. आपलं जेवढं होतंय तेवढं करायचं, हो की नाही?
आ गुडान, आ गुडा, गुडी लपली काय गुडी? गुडा जमली तू? बघा की लेकर, बघा ना, माझ्या भावाचे लेकर आहेत, बोलत पण नाही तर मला लय लाजतेच बाई मला बोलायला. गुडन गुडन म्हणायला लय, तशी बोलायला लय चरचर आहे बरं का, बोलते पण अशी नाही बोलत आहे. हां, अशी नाही बोलत आहे. काय सांगू आता लेकर. काय म्हणले? मी झाले मावशी, मला ताण लागली. हो, अच्छा. हो मावशी, मला ताण लागली, मी चालले. मला ताण लागली ना, पाणी पिऊन येते ना. हा, पाणी पिऊन येते बाया. सगळा कापूस गळायला लागलाय गे बाया. अशी बांधली ना वटी, तुम्हाला काय सांगू. हे बघा भाया, पाहिलं का भाया कसा यायचं तू? हे का कितीलाच भाया तू? पाचवी, आठवी? बघा आठवीला आहे बघा, कापूस शेतात आला हे का. पाहिलं का मम्मी पप्पा सोबत कसे कामं करतात लेकर बघा गावाकडचे आमच्या आहे का. मला तहान लागली राव. मी दारू, आपलं दारू, <laughs> मी म्हणते मला तहान लागली, मी दारू पिऊन येते म्हणे. <laughs> दाजी, मी बोलते मला तहान लागली, मला मी दारू पिऊन येते. मी बोलते मला मला तहान लागली, मी दारू पिऊन येते. काय बोलायचं आणि काय नाही सांगा बरं तुम्ही. होय, होत आहे कधी कधी माणसाला. हे बघ, दाजी इथं बसले.
आपला आराम चालू आहे. ते हिच्याच वावरातलं कापी चालली, आपल्या वावरात नाही यायची ना, म्हणून मी तिकडे जाय नाही. मला याचा राग हे आलाय.
चला ना दाजी, येचू लागा ना, मला लय कसं वेळ दाजी, म्हणजे मला लय चक्र आलं दाजी. चला येचू लागा.
मी नाही यायची ते पण गोटी गिटी कापूस माग. मी आराम चालू.
ही गळायला लागला ना तो, एवढी ओटी तरी बांधून दिली.
मला कुठं बांधते?
ते कापूस पण गळायला लागलाय. आणि दाजी इथं बसले, दाजी समजायला पाहिजे आणि काम करा ना बरं, जण जण सांगा बरं. मस्त झोपत आहे की हे माणूस.
मी आता म्हातारा झाले, तू जवान.
हो, अभी तो मैं जवान हूँ, अभी तो मैं. अहो सरे सरे पिकलेत की दहाडीचे केस सरे.
तर करा ना मग काम.
हा?
म्हणून बसलो झोपले.
हो, म्हणजे पाहिलं का, महाशब्द बाहेरच आणलाय त्यांनी. मला म्हणते तू जवानच ना, तू काम कर आणि मी म्हातारा झालं ना मी मग बसतो मी इथं.
बसलोच मी
ते मामा म्हातारे, ते मामा मस्त काम करते. हा, वा रे वा, काय पण दाजी लय शहाणे आहेत की.